जागर लोकशाहीचा, निर्धार स्वराज्याचा. चला मंगरुळपीर. मंगरुळपीर येथे संभाजी ब्रिगेडद्वारा आयोजित भव्य लोकशाही जागर मेळावा. प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर शिवानंद भानुसे, प्रसिद्ध व्याख्याते, आरक्षणाचे गाडे अभ्यासक तथा संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते. वेळ गुरुवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता. ठिकाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसर, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. विषय दडपशाहीच्या विरोधात लोकशाही संरक्षणासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित रहा. आम्ही जाणार, तुम्हीही या. चला तर मग आपण सर्व सोबत मिळून परिवर्तन घडवूया. आयोजक संभाजी ब्रिगेड मंगरुळपीर.